कोळंबी भात करण्यासाठी मी 2 कांदे लांब असे चांगले कापून घेतलेत, एक मोठ्या साईजचा टमाटा कापून घेतलेला आहे, मोठी विलायची, चक्री फूल आणि लवंग, जावित्री, शाही जिरा, दालचिनी, छोटी विलायची आणि मी तांदूळ घेतलाय, बासमती तांदूळ, अख्खा तांदूळ 1.5 वाटी, तेल, मीठ, हिरवं वाटण. हिरवं वाटपामध्ये मी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलंय. कोलमीला मी मॅरिनेट करताना हळद, निंबू आणि लाल तिखट हे टाकून मॅरिनेट करत ठेवलेलं आहे आणि मसाले. तांदूळला आता मी 3 पाण्यामध्ये चांगलं धुवून घेतलंय. आता ह्याला मी अर्धा तासपर्यंत भिजत घातलं होतं. आता मी तेल तापत ठेवलेलं. आता ह्यात मी खडे मसाले घालून घेते आणि कांदा घालून घेते. आता यात मी टमाटे घालून घेते. या सर्वांना एकत्र परतून घेतेय. ह्यांना दोघांना 2 मिनिटापर्यंत चांगलं परतून घेते. कांदे गळण्यासाठी लवकर मी जरा मीठ घालून घेतेय. मिनिटं झालेत. आता ह्यात मी हिरवं वाटण घालते, 1.5 चम्मच. आता ह्यात मी सगळे मसाले घालून घेते.
हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर आणि गरम मसाला. लाल तिखट आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मसाल्यांना मी एकदम परतून घेते एकत्र. आता यात आपण जी मॅरिनेट केलेली कोलमी आहे ती घालून घेते. सर्वांना मी एकत्र परतून घेते. यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आणि याला जरा झाकण मारून 5 मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते कोलमीला मसाल्यांबरोबर 5 ते 7 मिनिटं. आता झाकण काढून घेते. आता यात आपण जे तांदूळ भिजत घातलेले ते घालून घेते. मी सगळ्यांना एकत्र मिक्स करून घेते, मसाले, कोलमी आणि तांदळाला. आता यात मी गरम पाणी करायला ठेवलेलं. माझ्या तांदळाच्या हिशोबा, माझा तांदूळ जो जुना तांदूळ होता त्या हिशोबाने मी 1.5 तांब्या गरम पाणी घातलंय. आता ह्यात मी झाकण लावून ह्याला शिजवून घेते वाफेवर. आता ह्याला मी 15 मिनिटं वाफेवर शिजवून घेते झाकण मारून. झालेत, मी जरा झाकण काढून ह्याला वर खाली हलवून घेते.
अजून 10 मिनिटापर्यंत मी ह्याला चांगला दमाला ठेवेल. गॅस जो आहे मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे. तुम्ही पाहिजे तर तवा ठेवून त्याच्यावर ठेवून पण करू शकता, पण आता मी एकदम दमाला ठेवते स्लो गॅसवर. आता मी झाकण काढून घेते आणि बघते की आपला जो आहे कोलमी भात झालाय का. आपला कोलमी भात झालेला आहे, शिजून झालेला आहे. आता हा खाण्यासाठी रेडी आहे. आता याला मी सर्विंग प्लेटवर काढून घेते कोथिंबीर घालून आणि दाखवते. भात तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.